आपल्या ह्या छोट्याशा कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करते.
आम्ही आधी BJ मेडिकलला होतो, सोशल हॉस्पिटलला. तिथून आता रिटायर झालो. प्रोफेसर आणि फेलोशिप डिपार्टमेंट करतो. माझं स्वतःचं एक छोटंसं क्लिनिक आहे चतुशृंगीच्या मंदिरासमोर. आणि मी बरेचसे उद्योग करत असतो, ट्रेकिंग करतो, सायकलिंग करतो. मी योगा टीचर्सचा टीचर पण आहे. माझं एव्हरेस्ट बेस कॅम्प झालं आहे. यावर्षी आता किलिमंजारो पण जाणार आहे. मागच्याच एक आठवड्यापूर्वी मी कैलास पर्वतावरती पण जाऊन आलो. आणि यांच्यासोबत पेडलर्सतर्फे मी मागच्या वेळेस पंढरपूर वारी पण केली. त्यांच्यासोबत केली ती इथून निघालो आणि पंढरपूरलाच थांबलो अशी झाली. पण मागच्या आठवड्यात मी परत एकदा पंढरपूरला जाऊन आलो. तर ती इथून भिगवण, भिगवण राहून पंढरपूर अशी एक वारी झाली. तर तुमच्यासोबत राहून खूपच बरं वाटते, सायकलिंग करायलाही बरं वाटते. मी लेह लडाख पण सायकलिंग केलेलं आहे तसं. तर असे काहीतरी उद्योग सुरू असतात. आणि हे बासरी एक नवीन शिकायला सुरुवात केली कोविडपासून. 3-4 वर्ष झाले, जमायला लागली थोडंफार. धन्यवाद. तर आता पंढरपूरमध्ये म्हणून एक अबीर गुलाल म्हणून एक अभंग सादर करतो.
प्रधान रूप गणेशाचे. अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश जाणियेला. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ऐसे तिन्ही देव जेथोनी उत्पन्न, ऐसे तिन्ही देव जेथोनी उत्पन्न, तो हा गजानन माय बाप. ओंकार प्रधान. तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, पहावे पुराणी व्यासांची. ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
हे तिन्ही देवांचे जन्मस्थान, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. खूप सुंदर कोकिल मॅम, खूप सुंदर.
लाईट नाही आहे, लाईट नाही आहे.
हे छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये होतच असतं. खूप छान गाणं सादर केलं मॅडम तुम्ही. सर्वांच्या वतीने आपले खूप खूप आभार. कार्यक्रमात पुढे जात असताना आज आपण सगळेजण, मी सगळ्यांना इको पेडलर्सच म्हणेल की आपण सगळे एका कारणासाठी आज इथे एकत्र आलेलो आहोत. आणि माझ्या मते ते कारण म्हणजे काय असणार आहे, दोन गोष्टींसाठी आपण एकत्र आहोत. एक आहे पर्यावरण कशा पद्धतीने वाचवता येईल आणि दुसरं आहे पर्यावरण वाचवता वाचवताच आपल्याला आपल्या आरोग्याकडे कशा पद्धतीने लक्ष देता येईल. कार्यक्रमाची आपण बहुधा हीच थीम घेऊन पुढे जाऊया, कारण आपल्यामध्ये जितकी लोक आज हजर आहेत त्या दोन्ही क्षेत्रामध्ये काही ना काही काम करणारी ती लोक इथे आहेत. तर आज आपल्याला जे लाभलेले आहेत आपले अध्यक्ष, त्यांची एक छोटीशी ओळख करून देण्यासाठी मी इथे काही लोकांना आता आमंत्रित करणार आहे. तर सुरेंद्र शेळके सरांची ओळख करून देण्यासाठी मी राहुल नेवाळे दादांना आमंत्रित करते की त्यांनी सरांची ओळख करून द्यावी.
आज आपल्या या कार्यक्रमात आपल्याला जे प्रमुख अतिथी लाभलेले आहेत ते सुरेंद्र शेळके सर. शेळके सरांची थोडक्यात आपल्या सर्वांची ओळख करून द्यायची झाली तर सुरेंद्र शेळके सर हे एक्स लिमिट्स या कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत. त्याचबरोबर सुरेंद्र शेळके सर एक व्यक्ती असून ते अनेक क्षेत्रामध्ये काम करतात. थोडक्यात सांगायचं झालं तर सेफ क्लाइम्बिंग इनिशिएटिव्ह नावाची जी संस्था आहे त्या माध्यमातून महाराष्ट्रभर त्यांनी रिबोल्टिंगचं काम करण्यात आलं. जे गिर्यारोहक आहेत ते गिर्यारोहक.
माझा प्रथम नमस्कार. हा माझा पहिला प्रसंग आहे की मी काहीतरी बोलतोय. तत्पूर्वी प्रस्तावना देताना अजून एक आपले सन्माननीय गेस्ट आहेत, त्यांच्याबद्दल थोडीशी ओळख करून देतो. वास्तविक माझी पण त्यांच्याशी जास्त ओळख नाही, फक्त मी नाव ऐकून आहे, त्यांच्याबरोबर अजून सायकल राईड केले नाही. पण ब्रेवेट क्षेत्र BRM, LRM हे असे काही टेक्निकल नाव आहेत, त्याचा आता मी उहापोह करत बसत नाही. त्यातील LRM नावाची जी एक सायकलमध्ये गोष्ट असते, जी 1200 किलोमीटरची रेस 90 तासामध्ये पूर्ण करायची, रेस नसते ती 90 तासामध्ये ती पूर्ण करायची असते. तर श्री नरेश चावला यांनी ती किती निर्धारित वेळेत केलं मला माहीत नाही, पण त्यांनी 90 तासाच्या आत ती पूर्ण केली. त्यामुळं आम्हाला वाटलं की त्यांना पण इथं आमंत्रित केले की त्यांच्याकडनं आम्हाला चार शब्द ऐकायला मिळतील. त्यांच्याबरोबर LRM केलेले अर्धे 2-3 हस्ती इथं बसले आहेत, ठीक आहे, त्यांचंही आपण नंतर स्वागत करूया.
नमस्कार. प्रस्तावनेच्या भागाबद्दल मी सांगतोय. आमचा ग्रुप आहे इको पेडलर्स पुणे. याच्यामध्ये थोडीशी छोटीशी पार्श्वभूमी आहे की हा ग्रुप एवढा छोटा का आणि तो कुठेही व्हॉट्सअप आणि कुठेही तो रिफ्लेक्ट किंवा दिसत नाही आहे. तर पुण्यामध्ये या 7 वर्षाच्या जर्नीमध्ये मी अनेक अनुभव घेतले, अनेक सायकलचे ग्रुप बघितले, कोणाशी वाईट आणि कुठले वाईट भांडणाचे प्रसंग आले नाहीत, पण त्यातल्या काही त्रुटी मला समजून आल्या. विशेष म्हणजे ग्रुप खूप मोठमोठे होते, चांगली कामं करतायत, कमर्शियल कामं केलं असेल तर ते हिताचे होतात, त्या गोष्टी चांगल्या असतात. पण त्याच्यामध्ये एकच खटकत होतं की हे सायकलवाले एकत्र येतात तर त्यांच्यात त्यांच्यात असतात, पण त्यांच्या फॅमिलीपर्यंत कुठले मेसेजेस जात नाहीत. तर माझ्या डोक्यात आलं की आपण असा एक छोटासा ग्रुप करावा ज्याच्यामध्ये माणसं कधी वाढणार नाही. 10चे फाउंडर मेंबर म्हणून आम्ही 10 लोक एकत्र आलो, समविचार आहेत, काही वयस्कर आहेत माझ्यासारखे आणि काही तरुण पण आहेत. आणि तरुण यासाठी का ते त्या वयस्करांना सांभाळून येतात आणि आम्हाला खूप चांगला अनुभव आहे. आम्हाला अगदी मोबाईल विसरण्याची, गॉगल विसरण्याची, चष्मे विसरण्याची इतकी सवय आहे. पण माझा स्टाफ आहे, उदाहरणार्थ सोमनाथ आहेत आणि असे अनेक आहेत, राहुल आहे, हे कम्प्लीट हेल्पिंग हँड आहे आमच्यासाठी. त्यांच्या भरोशावर आम्ही वाटेल ते करतो. अगदी राहुलच्या भरोशावर मी लेह लद्दाख केलं, जे स्वप्नातीत आहे. 63-64 वयामध्ये लेह लद्दाख करणं अवघड असतं, म्हणजे सायकलिस्ट लोक जाणतात, पण मी फक्त राहुल याच्या भरोशावर ते पूर्ण करू शकलो. तर हे अनुभव घेताना मला असं वाटलं की आपण असा ग्रुप निर्माण करावा की जे सायकलमध्ये काम देखील करतील आणि जे काही ते वर्षभरात करतील ते आपल्या कुटुंबासमोर आलं पाहिजे. सायकल ग्रुपमध्ये कधी कुटुंब पुढे येत नाही. तर ह्या ग्रुपचं विशेष हेच केलं की मी दरवर्षी आमच्या ग्रुपमधल्या ज्या काही गोष्टी होतील, म्हणजे पंढरपूर होईल, अष्टविनायक होईल, अनेक अशा छोट्या मोठ्या गोष्टी, काही BRM करतात, काही LRM करतात, तर ह्यांचं स्वागत त्यांच्या घरच्यांच्या कुटुंबाच्या समोर झालं पाहिजे. त्यांचे स्वागत बाहेर भरपूर होतात, पण कुटुंबाला कळत नाही की आपल्या नवऱ्याने नेमकं काय केलं, BRM म्हणजे काय, LRM म्हणजे काय, तो नेमकं काय करतो, नेमका सायकलच चालवतो का सायकल चालवून आणखी कुठे जातो, यासुद्धा शंका बायकांना असतात. त्या दूर होण्यासाठी ही खरं प्रयोजन आहे. तर अशा रीतीने हा आमचा दुसरा आहे. मागच्या वर्षी माझ्याच काही आजारपणामुळं हा कार्यक्रम घेता आलेला नाही, तर यावर्षी आवर्जून घेतला. कारण ह्याचं प्रयोजन काय असतं की आम्ही 7 जूनला पंढरपूर केलं. पंढरपूर केल्यानंतर त्याचे मेडल डिस्ट्रीब्युशन आम्ही लगेच 15 दिवसाच्या आत करण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून आम्ही कुठलीही डेट चेंज केलेली, अनेक अडचणी आल्या. आज तुम्ही पाहिले किती अडचणी आल्या आहेत, माझे जवळ 10-20 लोक आलेले देखील नाही. पण असो, प्रोग्राम एकदा ठरला तो कॅन्सल करायचा नसतो. आपण सर्वांनी सहकार्य देऊन वेळ काढून प्रोग्रामला थांबला याचा मला खूप आनंद आहे आणि मी थोडीशी दिलगिरी पण व्यक्त करतो आणि माफी मागतो. आणि हा मेडल डिस्ट्रीब्युशन आणि जे काय असेल तो कार्यक्रम एकदा माझी मुलगी पुढे चालू ठेवेल.